Hello friends, I am Vinayak Mete, faculty at Step Up Academy, Pune. मित्रांनो, उत्तरमंथन या इनिशिएटिव्हमध्ये बऱ्याच मुलांना डाऊट्स होते की मला साडेतीन मार्क्स मिळत आहेत, साडेचार मार्क्स मार्क्स मिळत आहेत, इव्हन साडेपाच मार्क्स मिळालेल्या मुलांना सुद्धा असं वाटत होतं की मला माझे मार्क्स कमी आहेत. ठीक आहे, तर हे जे हा जो मार्किंग सिस्टम आहे तर हा थोडक्यात आपण समजण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपली जी एक्झाम एमपीएससी किंवा युपीएससी जे एक्झाम स्ट्रक्चर आहे तर ते त्यामध्ये जनरल स्टडीज हजार मार्कांसाठी आहे, ज्याच्यामध्ये चार पेपर असतात. ऑप्शनल सब्जेक्ट हा पाचशे मार्कांसाठी असतो आणि निबंध हा जो आहे तो अडीचशे मार्कांसाठी असतो. तर हे टोटल मार्क्स जे आहेत ते सतराशे पन्नास आहेत आणि त्याच्यामध्ये इंटरव्ह्यूचे दोनशे पंच्याहत्तर ऍड झाल्यानंतर फायनल मेरिट लिस्ट पब्लिश होते. ठीक आहे, तर दोन हजार चोवीस युपीएससी चे रिझल्ट आउट झालेले आहेत आणि त्यामध्ये सातशे एकोणतीस हा cut off आहे. तर ह्या कट ऑफच्या आधारे आपण जर जनरल स्टडीजचे ॲव्हरेज मार्क्स बघितले तर तीनशे सत्तरच्या आसपास जे मार्क्स आहेत ते ॲव्हरेज कॅटेगरीमध्ये येतात. ऑप्शनलसाठी दोनशे तीस ते चाळीस ही जी रेंज आहे ती ॲव्हरेज कॅटेगरी आहे आणि निबंधासाठी शंभर ते एकशे पाच ही जी रेंज आहे ती ॲव्हरेज कॅटेगरी येते. तर ह्या ॲव्हरेज मार्क्सच्या आधारे जर आपण समजलं तर जीएस मध्ये दहा पैकी जर साडेतीन मार्क्स मिळत असतील तर ते ॲव्हरेज मार्क्स कन्सिडर केले जातील. पंधरा पैकी जर साडेपाच मार्क्स मिळत असतील तर ते ॲव्हरेज कॅटेगरीमध्ये मार्क्स समजले जाणार आहेत. तर जर उत्तरमंथनमध्ये तुम्हाला जर साडेचार पाच मार्क्स मिळत असतील, चांगलं उत्तर त्याला समजलं जाईल, तर तुम्ही प्रयत्न करा की त्याच रेंजमध्ये तुमचे मार्क्स असतील. ठीक आहे, तर मित्रांनो आता एक महत्वाचा मुद्दा, हे ही जी प्रोसेस आहे किंवा ह्यामध्ये जर फायनल सिलेक्शन जर हवं असेल तर महत्वाचे की टेकअवेज कोणते आहेत? तर पहिला मुद्दा त्याच्यामध्ये येतो कन्सिस्टंट परफॉर्मन्स. कन्सिस्टंट परफॉर्मन्स म्हणजे प्रत्येक सब्जेक्टमध्ये तुम्हाला कमीत कमी ॲव्हरेज मार्क्स असणं गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या दुसऱ्यामध्ये ॲव्हरेज मार्क्स आणि बाकी विषयांमध्ये अबोव्ह ॲव्हरेज मार्क्स तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. सेकंड पॉईंट आहे आन्सर क्वालिटी. आता आन्सर क्वालिटीबद्दल ऑलरेडी आपण डिस्कस केलेलं होतं. महत्वाचे मुद्दे कोणते आहेत? इंट्रोडक्शन, कन्क्लुजन, कंटेंट, स्ट्रक्चरिंग, ठीक आहे, आणि प्रेझेंटेशन आणि लँग्वेज. तर हे सहा महत्वाचे पॅरामीटर्स असतात ज्याच्यावरती तुमचा आन्सर क्वालिटी ठरते. नेक्स्ट आहे टाइम मॅनेजमेंट. मित्रांनो, टाइम मॅनेजमेंट हा मुद्दा खूप महत्वाचा आहे, कारण एक्झाममध्ये जो फॅक्टर एखाद्या मुलाला विद्यार्थ्यांना जो डिफरन्शिएट करतो तो टाइम हा फॅक्टर आहे. जर एखाद्या विद्यार्थ्याने व्यवस्थित टाइम मॅनेज केलं तर तो पहिल्यापासून शेवटपर्यंत आन्सर्सची क्वालिटी चांगला ठेवू शकतो. अदरवाईज असं होतं की पहिले दहा प्रश्न खूप चांगले लिहिले आणि शेवटचं टाइम क्रंचमुळे शेवटचे पाच सात प्रश्न व्यवस्थित लिहिता नाही आले, तर त्यामुळे मार्क्स सुद्धा खूप कमी होण्याची शक्यता असते. आणि लास्ट पॉईंट जो आहे तो रिव्हिजन स्ट्रॅटेजी. ठीक आहे, तर तुम्ही प्रॉपर स्ट्रॅटेजी बनवा. जे आता दोन हजार पंचवीसची मेन्स लिहिणार असतील युपीएससीची तर त्यांचं पुढच्या जे नव्वद दिवसांचा प्लॅन आहे तो रेडी असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये रिव्हिजन स्ट्रॅटेजी सुद्धा क्लिअर कट असली पाहिजे. आणि जे दोन हजार सव्वीस साठी करतात तयारी, ठीक आहे, तर त्यांनी सुद्धा एक वर्षभराचं प्रॉपर रिव्हिजन, एक स्ट्रॅटेजी आणि रिव्हिजन प्लॅन तयार ठेवा. ठीक आहे, तर हे महत्वाचे मुद्दे होते जे मार्क्स मार्किंग सिस्टम वगैरे कशी होती आणि मार्क्स कसे अपेक्षित वगैरे आहेत. तर मित्रांनो, अशीच तयारी चालत राहू द्या. उत्तरमंथनचा पुरेपूर फायदा घ्या आणि stay ahead in the race. So all the very best.